लष्करी इतमामात या ठिकाणी त्यांना मानवंदना दिली जाते. आपण बघू शकतो कशा पद्धतीनं हा पूर्ण कार्यक्रम जो आहे तो सुरू आहे.
नक्कीच चंदन, खरं तर प्रत्येक भारतीय साश्रू नयनाने आज शहीद निनाद यांना श्रद्धांजली वाहत आहे.
या मागे, अजून मागे, एक पाऊल मागे.
आणि आता दृश्यांमध्ये आपण पाहतोय ती म्हणजे शेवटची सलामी हे शहीद निनाद यांना देण्यात येत आहे.
तिकडे गेलो ना मी, तो ट्रायपॉड लगेच सांभाळशील बरं का. कपिल खाली कर ना. करण मागे थोडा, करण मागे.
तर शेवटची सलामी ही साश्रू नयनांनी
यांना ते.
सगळ्यांनी टेबल पासून कमीत कमी 3 ते 4 मीटर दूर व्हावं.
यार तो जाले कुठे रे? मागे या ना, प्लीज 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 मागे या ना.
लोकेश, डोकं डोकं डोकं.
अरे हो, थांब 2 मिनिटं थांब ना, मागे होते ना.
हो हो, इथून ओरड फक्त.
हो, मागे मागे या ना, मागे, प्लीज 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 मागे या ना.
साश्रुनयनांनी प्रत्येक भारतीय आज शहीद निनाद यांना निरोप देत आहे. अखेरची सलामी त्यांना दिली गेलेली आहे. घरातून जाताना आपला मुलगा आपल्याला भेटून गेला, परंतु जेव्हा परत आला तेव्हा तिरंग्यात तो लपेटलेला होता.
ए सतीश,
काय त्या कुटुंबाची अवस्था झाली असेल, तरी सुद्धा अगदी ठामपणे हे कुटुंब अभिमानाने सध्या अमरधाममध्ये उपस्थित आहे. खरं तर जी घटना घडली ती खूप दुःखद अशी घटना होती.
हे देताना घ्या सध्या.
बडगाम जिल्ह्यात बुधवारी झालेल्या हेलिकॉप्टर क्रॅशमध्ये शहीद निनाद यांना वीरमरण आलेलं आहे आणि या वीरपुत्राला अखेरचा निरोप देण्यासाठी संपूर्ण नाशिक जे आहे ते एकवटलेलं आहे आणि हा तिरंगा जो आहे तो आता कुटुंबियांच्या हवाली करण्यात येणार आहे.
ए मोबाईल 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 खाली करा.
हा विठ्ठल आहे ना. मानावं लागेल मला ही दोन गाडी ते दुसऱ्या बॅगेत आहे.
हे घे रे सतीश, मोबाईल मध्ये घे रे.
अहो लांब आहे, मी अर्धा किलोमीटर पायी चालत आलोय.
आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत दत्तात्रय शेकटकर सर, माजी लष्कर अधिकारी आहेत. सर, काय सांगाल, जेव्हा एखादा जवान शहीद होतो त्याच्या कुटुंबियांसाठी सर हा क्षण जो असतो तो अतिशय दुःखद असा असतो.
कारण की स्क्वॉड्रन लीडर निनाद जे आहे, अत्यंत तरुण अधिकारी,
हं. हं.
वयाच्या कच्च्या वयामध्ये आयुष्य त्यांना पूर्ण जगायचं होतं, मोठे मोठे काम करायचे होते आणि त्यांनी स्वतः आता निरोप घेतला.
हं.
आपल्याकरता हा फार दुःखाचा क्षण आहे, not only for individual family परंतु पूर्ण राष्ट्राला.
हं.
परंतु हे सगळं करताना त्यांनी आपली कर्तबगारी बजावली. ही वास्तविकता आपल्याला लक्षात ठेवणं आवश्यक आहे. बडगाम इथे ते काम केलेलं आहे मेजर जनरलच्या पदावर. ते अत्यंत संवेदनशील क्षेत्र आहे, तो फार घातक क्षेत्र आहे.
हं.
इथून लाईन ऑफ कंट्रोल फार जवळ आहे आणि तिथे हा हेलिकॉप्टर जो आहे त्याचा अपघात झाला, तिला गोळ्या मारलं, ही सगळ्या गोष्टी नंतर कळेल, त्या गोष्टी विषयाचा नाही हा प्रश्न. हा आहे की आपण एक लक्षात घ्या की आपले तरुण वीर योद्धा हे आपल्या राष्ट्राच्या संरक्षणाचे मानपात्र आहे, नीव आहे, बेस आहे आणि ह्याकरता आपण त्यांचे आभारी आहे, आयुष्यभर राहणार आपण आणि राहणं गरजेचं आहे.
हं. हं.
त्याचप्रमाणे दुसरा वीर योद्धा आता परत येणार आहे, त्यांनी स्वतः अभिनंदन, ते आता येतील थोड्या वेळानंतर भारतामध्ये.
हं.
त्यांनी शत्रूच्या विमानाला पाडलं, त्यांचे एक विंग कमांडर पण मृत्यू झाला, त्यांचा ऍक्सिडेंट झाला त्याच्यामध्ये. त्या दोन्ही गोष्टी वेगळ्या वेगळ्या आहे. आणि मॅडम एक लक्षात घ्या आपण की ही जी कर्तबगारी आहे ही कुणी कोणत्या सन्मानाकरता किंवा करतात नाही, ते फक्त राष्ट्राला सुरक्षित ठेवण्याकरता करतात हे लोक.
हं. हं. हं.
जेव्हा हे हेलिकॉप्टर टेकअप करतात किंवा विमान एकदा टेक ऑफ करतो, खात्री नसते ते परत येतील किंवा नाही, इव्हन नॉर्मल ह्याच्यामध्ये.
हं.
आणि हे सगळं माहीत असताना पण आपली हिंमत दाखवून हे लोक कामं करतात आहे. त्याचप्रमाणे इकड सैनिक, सैन्य, नौदळ सगळे लोक हे काम करतात आहे.
हं.
आपल्या चॅनलच्या वतीने माझी एकच विनंती आहे, तर खऱ्या अर्थात आपण त्यांना श्रद्धांजली द्यायची आहे, आदरांजली द्यायची आहे, तर तुम्ही म्हणजे आपला पूर्ण राष्ट्र
हं.
राष्ट्राबरोबर उभे राहा, शासनाबरोबर उभे राहा, टीका टिप्पण्या करू नका, फालतू प्रश्न विचारू नका, सैन्यावरती राष्ट्रावरती शंका करू नका, शासनावरती शंका करू नका.
हं. हं.
हे जर आपण केलं तर ती खऱ्या अर्थात आपण ह्या शहीदांना श्रद्धांजली झाली. 2 दिवसानंतर आपण जर सगळं विसरलो तर मग आपल्यामध्ये आणि दुसऱ्यामध्ये काही फरक नसतो. आणि दुसरा एक मुद्दा माझी विनंती मला करायची आहे की भारताने पूर्ण राष्ट्र म्हणून we must develop
बोला ना. हं.
national memory. वैयक्तिक दुःख असतात, त्यांच्या आई वडिलांना आयुष्यभर दुःख राहील, त्यांच्या फॅमिलीला राहिले, पण राष्ट्राने हे सगळं विसरता कामा नये की शत्रूंनी आपल्या वीर योद्धांचं जे पण झालेलं आहे, त्यांचं वीरगती झालेली आहे, ह्याच्याकरता शत्रू रिस्पॉन्सिबल आहे, पाकिस्तान रिस्पॉन्सिबल आहे त्याच्याकरता. आणि आपण कधी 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 माफ नाही केलं पाहिजे. आणि उद्या सकाळी काही दिवसाने लोक जे भारतामध्ये आहे, ज्याला पाकिस्तानचं हितसंबंध जास्त महत्वाचं आहे, ते म्हणतील चला आपण वार्ता करू, माफ करा, चूक झाली, आता नाही करणार आहे, शत्रूला माफ केलं पाहिजे.
निश्चितच
हे असं करणारे शहाणे लोक भारतामध्ये खूप आहे.
निश्चितच सर, जी आग आहे ती धगधगती आपल्या प्रत्येक भारतीयाच्या मनातही राहिलीच पाहिजे. माफ करा सर, थोडंसं तुम्हाला थांबवतोय, कारण जी दृश्य आहेत ती आता त्यांच्यावर जेव्हा अंत्यसंस्कार सुरू होत आहेत तेव्हाची ही दृश्य आहेत. प्रत्येक नागरिकाचं इथे मन हेलावून टाकणारी ही दृश्य आहेत. अगदी आता अखेरचा सलाम दिल्यानंतर अखेरचा निरोप प्रत्येक भारतीय जो आहे तो शहीद निनाद यांना देत आहे. मनात फक्त आठवणी घेऊन त्यांना अखेरचा निरोप सगळे नाशिककर देत आहेत. मनात असंख्य आठवणी आहेत, परंतु आता अखेरचा निरोप त्यांना दिला जात आहे. सरण रचलं गेलेलं आहे आणि त्यांचं पार्थिव जे आहे ते त्याच्यावर ठेवण्यात येत आहे. काय अवस्था असेल त्या कुटुंबाची, त्या पत्नीची, त्या आई वडिलांची. अगदी जे वायुदलाचे जवान आहेत त्यांची देखील काय अवस्था असेल ही सुद्धा कल्पना करवत नाही, कारण कालपर्यंत जो आपल्या सोबत होता, आपल्यासोबत काम करत होता, आपल्यासोबत हसत होता, फिरत होता, त्या मित्राला आपल्याला अशा प्रकारे निरोप द्यावा लागतोय. काय त्यांची अवस्था असेल, परंतु प्रोटोकॉलनुसार त्यांना देखील तसं आपलं दुःख जे आहे ते नाही व्यक्त करतायत. याविषयी बातचीत करूया आमचे सहकारी ऋषी देसाई यांच्यासह. ऋषी, काय सांगाल? खरं तर खूप भावनिक असा प्रसंग झालेला आहे जवानांसाठी सुद्धा.
नक्कीच भावनेपेक्षा कर्तव्य श्रेष्ठ असं नेहमी म्हटलं जातं. आज या सगळ्या गोष्टीचं प्रत्यंतर आपल्याला दिसतंय. इथं लष्करी इतमामात होत असणारा हा सोहळा अवघ्या काही क्षणापूर्वी जो एक इतमाम करण्यात आला तो सगळ्यात आपण समजून घेतला पाहिजे, कारण या सगळ्यामध्ये जो लष्करी इतमाम म्हणजे पार्थिवावरचा तिरंगा असेल किंवा त्यांचा असलेला गणवेश असेल तो सुपूर्द करण्यात आला आणि आता यानंतर जी सगळी जी कारवाई होणार आहे ती अंत्यसंस्काराच्या दृष्टीने होणार आहे. भारतीय वायुसेनेचे प्रमुख, लष्करी सेवेचे प्रमुख, भारतीय महाराष्ट्र पोलिसांचेही स्थानिक प्रमुख हे सगळे उपस्थित आहेत आणि यांच्या उपस्थितीमध्ये लष्करी इतमामात हा अंत्यसंस्कार सोहळा होतोय. हे दृश्य आपण थेट पाहतोय. अगदी सगळ्यांना गहिवरून आले, पण लष्करी इतमामाचा मान मिळणं ही त्यांच्या या क्षणाची सगळ्यात मोठी गोष्ट आहे. शासकीय इतमाम आणि लष्करी इतमाम यातला हा जो महत्वाचा फरक आहे आपण समजून घेतला पाहिजे. निनाद मांडवगणे यांच्यावर आज अंत्यसंस्कार होत आहे. प्रत्येक जण भावूक झालाय, प्रत्येक जण आज आठवणींनी गहिवरून गेलाय. पण देशसेवेत म्हणजे मालवाहतूक करणाऱ्या हेलिकॉप्टरचा एक तांत्रिक कारणानं दुर्घटना घडली आणि त्यामध्ये निनाद मांडवगणे हे शहीद झाले. 2 दिवसापूर्वी ज्यावेळी बातमी कळली त्यावेळी भारताचा जवान शहीद झाला म्हणून प्रत्येकाला एक दुःख होतं, पण महाराष्ट्राचा जवान शहीद झाला तेव्हा ती गोष्ट चटका लावणारी होती. आणि नाशिकमध्ये काल संध्याकाळी ज्यावेळी पार्थिव आणलं गेलं त्यावेळी कोणालाच आपले अश्रू थांबवता आले नाहीत. पण आज सगळीकडे आपण पाहतोय की देशप्रेमाच्या घोषणा होत आहेत, अमर रहे अमर रहे असं सांगितलं जातं, त्यावेळी भारत माता की जय याही घोषणा होत आहेत. वातावरण भावूक झालेलं आहे. ही थेट दृश्य आहेत आपण पाहतोय. लष्कराचे भारतीय वायुसेनेचे अधिकारी आहेत, त्यांच्यासोबत त्यांच्यासमोर त्यांचे कुटुंबीय आहे. आणि आताचा हा जो क्षण असतो तो अत्यंत महत्वाचा आहे, कारण संयमाचा बांध इथं फुटण्याची शक्यता असते. पार्थिवाच्या समोर कुटुंबीय अनिल मांडवगणे असतील, तिची आई सुषमा मांडवगणे असतील, पत्नी असेल, मुलगी वेदिका असेल, पत्नी विजेता असेल, हे सगळं कुटुंबीय आज समोर आहे आणि त्यांच्या समोर या मातीचा, या देशाचा सुपुत्र निनाद मांडवगणे आहेत. आणि आपण पाहतोय भारतीय वायुसेनेचे अधिकारी काही वेळापूर्वी त्यांनी मानवंदना दिली होती, मात्र आता हे पार्थिवाच्या सभोवताली आहेत आणि आता या ठिकाणी या इतमामाचे विधी सुरू आहेत. आपण थेट दृश्य पाहतोय नाशिकहून आमचे प्रतिनिधी चंदन पूजाधिकारी ज्या पद्धतीने आपल्याला वारंवार सांगतायत, काही क्षणापूर्वी जी मानवंदना दिली ती गोष्ट जर आपल्याला आठवली असेल तर एक सशस्त्र मानवंदना अशी गोष्ट होती. हात ज्यावेळी मस्तकावर सलाम म्हणून झुकतो त्यावेळी ती भावना असते, कर्तव्याप्रती ती भावना असते, या निष्ठेप्रती देशाप्रती तुमचं मरण, तुमचं आयुष्य हे म्हणजे जगणं झालंय, तो म्हणजे सन्मान झालाय या मातीसाठी, या देशासाठी. आणि हीच जिद्द इथं पुन्हा एकदा दिसते, कारण ज्या पद्धतीनं हे एका सुपुत्राचं जाणं असतं, ते जाणं चिरंतन होणं असतं आणि याच गोष्टीची जी आस असते किंवा याच गोष्टीची जी भावना असते ती इथं पाहायला मिळते.
निश्चितच ऋषी, तुम्ही आमच्याबरोबर असेच जोडलेले राहा. खरं तर हा क्षण खूप महत्वाचा असतो आणि हा क्षण शब्दात मांडण्यासारखा नसतो, कारण देशाचं तर नुकसान झालेलं आहेच, पण त्या कुटुंबाचं काय झालंय, त्या कुटुंबाचं काय होणार, खरं तर याच विचाराने मन गहिवरून येतं. त्यात ती चिमुकली आपल्याला दृश्यांमध्ये दिसते, कशा प्रकारे ही चिमुकली आपल्या बाबाला शेवटचं पाहते.
मला वाटतं यामध्ये एक गोष्ट नक्कीच सांगावी लागेल वृषाली, की आपण कुटुंबांबद्दल नेहमी बोलतो त्यावेळी हा भावनिक होऊन गहिवरून होऊन बोलण्याचा विषय नाहीये. निनादच्या पत्नी यांनी ज्यावेळी एक स्टेटमेंट केलं, ती गोष्ट आज म्हणजे मगाशी काही क्षणापूर्वी शेकटकर सर जी दूरध्वनीवरून आपल्याशी म्हणाले की आज आपण देशाच्या सैनिकांना श्रद्धांजली वाहताना, शहीद जवानांना श्रद्धांजली वाहताना त्यांच्यासोबत ताठ मानेनं या देशासोबत आपण आहोत हे सांगणं गरजेचं आहे. हे सांगणं गरजेचं आहे म्हणजे केवळ सरहद्दीवर जाऊन उभं राहणं एवढंच नसतं, आपण देशात राहून देशाच्या प्रामाणिकतेपणे काम करणाऱ्या सैन्यावर अढळ विश्वास दाखवणं आज गरजेचं आहे. सोशल मीडियावर ज्या तऱ्हेनं टीका केली जाते त्याचा समाचार घेण्याची वेळ शहीद निनादच्या पत्नीवर काल यावी यासारखी मोठी गोष्ट नसेल. काल त्या स्वतः म्हणाल्या की आज या ठिकाणी तुम्ही फेसबुकवर सल्ले नका देऊ, जर तुम्हाला खरंच काहीतरी करायचं असेल तर सैन्यात जा. सोशल माध्यमांची वाहवली गेलेली मानसिकता आणि त्या मानसिकतेवर आज तिनं भाष्य केलेलं आहे. आपण बघतोय थेट ही दृश्यही आहेत आपल्या समोर, एकीकडे ती सलामी आणि एकीकडे या सगळ्या दृश्यातनं दिसणारं आपल्याला पार्थिव आणि वायुसेनेचे अधिकारी, या या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या आज जरी भावूक करणाऱ्या असल्या तरी त्या कणखर करणाऱ्या आहेत, हेही मात्र तितकंच खरं. वृषाली,
निश्चितच ऋषी, खरं तर कणखर तर होणारच आहे, परंतु हा एक क्षण असतो ज्यात अश्रूंचा बांध जो आहे तो फुटतो. तुम्ही देखील हे वक्तव्य केलेलं की हा एकच क्षण असतो, कारण सर्वांनाच अभिमान आहे शहीद निनाद यांनी देशासाठी जी कामगिरी केली आहे त्याचा. वीरपुत्राला निरोप देण्यासाठी प्रचंड जनसमुदाय जो आहे तो लोटलेला आहे. दोन दृश्य आपण पाहतोय. पहिली दृश्य जी आहे ती अखेरचा निरोप देण्याची आहे. हेलिकॉप्टर दुर्घटनेत शहीद निनाद यांना वीरमरण आलं आणि लष्कर इतमामात यांच्यावर अंत्यसंस्कार केले जात आहेत. शहीद निनाद मांडवगणे यांनी देशासाठी जे केलंय खरंच ते देश कधी विसरणार नाही आणि देशातल्या प्रत्येक नागरिकाने हे लक्षात ठेवलं पाहिजे, कारण ही आग जी आहे ती प्रत्येक नागरिकाच्या मनात धगधगतच राहिली पाहिजे.
कित्येक आपले जवान जे आहेत ते आपल्यासाठी आपल्या प्राणाची आहुती देतात, आपल्या संरक्षणासाठी आपल्या स्वतःच्या जीवाची पर्वा न करता सीमेवर लढतात. त्यामुळे आपण देखील या जवानांच्या कुटुंबियांच्या पाठीशी ठामपणे उभं राहिलं पाहिजे. आपल्या सैन्यावर किंवा आपल्या तीनही सैन्य दलांवर अजिबात अविश्वास दाखवता कामा नये. ते जी पावलं उचलतील त्यामागे संपूर्ण देशाने ठामपणे हा उभं राहिलंच पाहिजे. त्यांच्या भूमिकेवर कोणीही आणि कोणत्याही प्रकारचं प्रश्नचिन्ह जे आहे ते उपस्थित नाहीच केलं पाहिजे. बडगाममध्ये हेलिकॉप्टर क्रॅश झालं होतं आणि त्यात शहीद निनाद मांडवगणे यांना वीरमरण आलं होतं. त्यांच्या पार्थिवावर आता अंत्यसंस्कार होत आहेत. लष्करी इतमामात हे अंत्यसंस्कार होत आहेत. दोन्ही दृश्य मनाला चटका लावणारी आहे. पहिली दृश्य जी आहे ती त्या 2 वर्षाची त्यांची चिमुकली जी आहे ती आपल्या वडिलांना अखेरचा निरोप देत आहे. तर दुसरी दृश्य जी आहे ती एक शेवटची वेळ आहे असंच म्हणावं लागेल, कारण शेवटची सलामी त्यांना देण्यात आलेली आहे, शेवटचा निरोप त्यांना देण्यात आलेला आहे आणि आता कुटुंबीय शेवटचं आपल्या मुलाला, आपल्या पतीला, आपल्या बाबाला, आपल्या भावाला पाहत आहेत.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.